लाडाच्या पोराला पोर्श देणं भोवलं, आरोपीच्या वडिलांवर शाईफेक, आरोपीच्या वडिलांना पोलीस कोठडी. मुलगा अल्पवयीन असून त्याच्याकडे वाहन चालवण्याचं लायसन्स नाहीये हे माहीत असून सुद्धा मुलाला कार चालवायला दिल्याचा ठपका विशाल अग्रवाल यांच्यावर ठेवण्यात आला. शिवाजीनगर कोर्टात काय घडलं? अल्पवयीन मुलाला विना नंबर प्लेट गाडी चालवायला दिली. मुलाकडे ड्रायव्हिंग लायसन्सही नव्हतं. गाडीची नोंदणी का केलेली नाही? कागदपत्रे सादर करावीत. मुलाला पबमध्ये जाण्याची संमती दिली. मुलाला किती पैसे आणि डेबिट क्रेडिट कार्ड दिले? ब्लॅक पबमध्ये कुणाच्या मेंबरशिपवर अल्पवयीन मुलाला प्रवेश मिळाला? विशाल अग्रवाल फरार का झाले? एकच मोबाईल सापडला, बाकीचे मोबाईल कुठे आहेत? ते हस्तगत करायचे आहेत असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. या प्रकरणी वकील असीम सरोदे यांनी ही न्यायालयात हस्तक्षेप याचिका दाखल केली आहे.
कोणी अपघात करेल आणि तो जर श्रीमंत व्यक्ती असेल तर त्याला काहीच होणार नाही. ही जी न्यायाची असमानता आहे ही सुद्धा महत्त्वाची आहे. आम्ही कोर्टामध्ये सांगितलं की लेखी स्वरूपात सुद्धा दिलं की जर लायसन्स नसेल, जर त्या मुलाकडे वाहन चालवण्याचं परमिट नसेल, जर तो 18 वर्षाच्या आत असेल आणि तरी दारू पिण्यासाठी जाऊ देणं, पबमध्ये जाऊ देणं आणि मग त्यांनी बेदरकारपणे वाहन चालवून अपघात करणं, हे सगळं जे रिझल्ट आहे याचा हा पालक म्हणून त्यांच्या सपेशल अशा अपयशाचा भाग आहे.
विशाल अग्रवालला कोर्टात आणताना त्याच्यावर शाईफेकीचा प्रयत्न करण्यात आला. वंदे मातरम नावाच्या संघटनेकडून विशाल अग्रवालवर शाईफेक करण्यात आली. आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी वंदे मातरम संघटनेनं केली आहे.
आरोपी अल्पवयीन मुलाला पण आणि त्याच्या वडिलांना पण कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. न्यायालयावरती आमचा विश्वास आहे, पण न्यायालयाने पुणेकरांची, सर्वसामान्य लोकांची दखल घेऊन याच्यामध्ये व्यवस्थित खटला चालवावा.
तुझ्यावर गुन्हाही दाखल होऊ शकतो.
हो, गुन्हा दाखल व्हायची पूर्णपणे तयारी आहे, आमची मेंटॅलिटी आहे. अशा गोष्टींसाठी वारंवार गुन्हा दाखल झाला तरी 72.
एक बड्या बापाचा लाडाचा पोरगा 75 हजारांची दारू ढोसून बेदरकारपणे कार चालवत दोघांचा बळी घेतो. याची चीड पुणेकरांमध्ये नाही तर देशवासियांमध्येही आहे. त्याने ज्या दोघांना आपल्या कार खाली चिरडलं त्यांच्या पालकांना न्याय मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं. निलेश खरमरेसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.